Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसायचं असेल तर साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज ही उत्कृष्ट आणि सुंदर पॅटर्नचा असावा लागतो. हल्ली साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्येही वेगवेगळे पॅटर्न आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. सणावारात, कार्यक्रमांना, लग्न समारंभात तर आपण काठपदर साड्या नेसणे जास्त पसंत करतो. तर मैत्रिणींनो, काही वर्षापूर्वी घेतलेल्या महागड्या काठपदराच्या सुंदर साड्या तुमच्याकडे असतील आणि त्यावरील ब्लाऊज आता तुम्हाला बसत नसेल किंवा खराब झाला असेल, अशा साड्यांवर परफेक्ट जाणाऱ्या सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रोकेटच्या ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या असे सिल्क ब्रोकेट ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज तुमच्या जुन्या महागड्या काठपदर साड्यांना रिच आणि रॉयल लुक देतात. हे ब्लाऊज तुम्ही वेगवेगळ्या फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार हे ब्लाऊज तुम्ही तुम्हाला हवे तसे कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. V neck, sweetheart neck, back open, boat neck, backless pattern, डोरी डिझाईन पॅटर्न, पोटली डिझाईन वर्क अशा सुंदर सुंदर डिझाईनमध्ये हे ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी या ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन्स बनवून घेऊ शकता. या ब्लाऊजला अधिक सुंदर लुक येण्यासाठी तुम्ही डेकोरेटिव्ह मोती लेसवर्क लावून घेऊ शकता. सध्या ब्लाऊजला अशा प्रकारची ग्लास लटकन लेस लावण्याची खूप फॅशन सुरू आहे. तुम्ही देखील ब्रोकेट ब्लाऊजला अशा प्रकारे बॅक डिझाईन करून घेऊ शकता. ब्लाऊजच्या स्लीव्जवर, वेस्टवर अशा प्रकारे मल्टी कलर बीड्स जर तुम्ही लावून घेतले तर ब्लाऊज अधिक अट्रॅक्टिव्ह आणि ट्रेंडी वाटतो. जर तुम्ही मॉडर्न असाल आणि वेस्टर्न पॅटर्नचे ब्लाऊज तुम्हाला घालायला आवडत असतील तर अस्तर नेट गळ्याचे, स्लीवलेस पॅटर्नचे अशा पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. बोटनेक पॅटर्नमध्ये देखील अतिशय प्रिटी प्रिटी नेक डिझाईन्स तुम्हाला क्रिएटिव्ह डिझाईन्समध्ये बनवून घेता येतात. वेगवेगळ्या कलर व्हरायटीज आणि पॅटर्न्समध्ये हे ब्लाऊज उपलब्ध आहेत. साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमधील ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. यामध्ये जर तुम्ही ब्लॅक कलरच्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट केलात तर जवळजवळ सर्व साड्यांवर हा ब्लाऊज मॅच होतो आणि बऱ्याचशा पार्टीवेअर साड्यांबरोबर देखील असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता.